INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी 2 डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या निवडणूक प्रक्रियेअंतर्गत अंबरनाथ शहरातील पूर्व तसेच पश्चिम भागातील तब्बल 59 प्रभागांतर्गत नगरसेवक पदासाठी तसेच थेट जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक घेण्यात येत असून, त्याच अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्या प्रमुख आधिपत्याखाली सदर निवडणूक संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या स्नुषा तसेच माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील यांच्या पत्नी अश्विनी सचिन पाटील यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली असून, त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, पक्षप्रवक्ते आनंद परांजपे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा ठाणे जिल्हा ग्रामीण प्रभारी अध्यक्ष किसनराव तारमळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या प्रमुख आधिपत्याखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अश्विनी सचिन पाटील यांनी आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्याकडे सादर केला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील तसेच माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील यांच्या माध्यमातून देखील नगरसेवक पदासाठी आपापला अर्ज दोघांच्या माध्यमातून निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्याकडे सादर करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा ठाणे जिल्हा ग्रामीण प्रभारी अध्यक्ष किसनराव तारमळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अश्विनी सचिन पाटील तसेच नगरसेवक पदाचे दोन्ही उमेदवार सदाशिव मामा पाटील तथा सचिन सदाशिव पाटील यांना त्यांच्या आगामी निवडणुकीसाठी विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून लोकांसाठी राबवण्यात आलेल्या अनेक लोककल्याणकारी योजना सदर निवडणुकीअंतर्गत गेम चेंजर ठरणार असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत नगराध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचाच होईल असा ठाम विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे शहराध्यक्ष सदामामा पाटील यांनी प्रतिक्रियेच्या माध्यमातून दिली. तसेच अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्नशील राहू असा ठाम विश्वास देखील यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे शहराध्यक्ष सदामामा पाटील यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times news.